सावेडीमधील ज्येष्ठ नागरिक मंचाच्या वतीनं आयोजित बोचरे आसू हा कार्यक्रम माधवराव संत यांनी सादर केला. हा कार्यक्रम ज्येष्ठ नागरिक मंच सभागृह, गुरुकृपा सोसायटी, भिस्तबाग रोड इथे मोठ्या उत्साहात पार पडला.
ज्येष्ठ नागरिक मंच सावेडी आयोजित बोचरे आसू हा कार्यक्रम माधवराव संत यांनी सादर केला. हा कार्यक्रम ज्येष्ठ नागरिक मंच सभागृह, गुरुकृपा सोसायटी, भिस्तबाग येथे मोठ्या उत्साहात पार पडला. माधवराव संत यांनी आपल्या बहारदार काव्यातून, विडंबन काव्यातून ज्येष्ठ नागरिकांना खळखळून हसवले. ते म्हणाले की आपण सर्वजण ज्येष्ठ श्रेष्ठ आहात. घटकाभर करमणूक म्हणून या बोचरे आसू या कार्यक्रमाकडे पाहावे. सध्या समाजातील परिस्थिती बदलतीये, संस्कृती बदलतीये. आई बाबा जाऊन मम्मी डॅडींची संस्कृती आलीये. आता मामाचं गाव देखील नाहीसे झाले. चिरेबंदी वाडा जाऊन तेथे फ्लॅट झाले आहेत. बापाचा झाला डॅड, आजी आजोबा झाले मॅड या ओळीतून कुटुंबाची झालेली परवड दिसते. कार्यक्रमाच्या शेवटी ॲडव्होकेट बाबासाहेब धुशी यांनी वाढदिवसानिमित्त सर्वांना अल्प उपहार दिला. या प्रसंगी विठ्ठलराव सुद्रिक 95 वर्ष हेही उपस्थित होते. मंचाच्या अध्यक्षा सौ ज्योती केसकर यांनी प्रास्ताविक केले. अतिथीचा परिचय सौ चारुशिला करवंदे यांनी करून दिला. ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.